Hello friends, welcome back to my channel. Friends, तर मी आले आहे माझ्या कोकणच्या गावात, गोकुळ गावी. तर आमच्याकडे आज आहे दरवर्षीप्रमाणे गावचं पोस्त, म्हणजेच पार्टी पूर्ण गावाची असते. गावचे मिळून सगळेजण करतात दरवर्षी. तर आज आहे, तर आज आणि तिथे आज असतं चिकन, मटण, वडे, भाकरी असं जेवण असतं सगळ्यांना, पूर्ण गावच्या लोकांना. तर त्याची तयारी चालू झालेली आहे. इकडे भाकऱ्या भाजायला घेतलेल्या आहेत. हाय वासुताई, तुला ओळखतात सगळे.
हाय.
<laughs> हाय काकी, इकडे इकडे.
हाय. हाय.
<laughs> तर अशी तयारी.
आम्ही भाकरी बसते. हा आमचा अंशू.
अंशू हाय कर. अंशू, अंशू हाय हाय.
अंशू हाय कर ताईला, हाय कर, हाय कर हाताने. हाय. झोप जा, डोळ्यावर केवढी झोप आली तुझ्या जा.
<laughs> तर मी आता वासुताई इकडे आहे आणि आता मी बाकीच्या घरी जाऊन तुम्हाला दाखवते. अजून बाकीकडे पण तयारी चालू आहे. ते आजी झोपली आहे. हे आहे वासुताईचं घर, म्हणजे बबनदादाचं. काय देऊ तुला? का तुला पाहिजे? तू घेऊन काय करणार आहे? गाणं बोल, पोएम बोल आधी, पोएम बोल, पोएम बोल ना, पोएम बोल, पोएम बोल ना. तुला देऊन काय करणार आहे तू सांग? माझी शूटिंग करतोस? हां, येते, लिलीला घेऊन येते. डन.
तर
नंतर लिली उठली ना की लिलीला घेऊन येते, चालेल? बाय.
आता दिली जाते.
लिली झोपली आता. हो,
आजीला नाही घेऊन आली, माझ्यासाठी नाही तरच
नाही घेऊन आली, नाही रडत तुझ्यासारखी. चल बाय. तू बा आयुष बघ,
नको जाऊ इकडे.
मी येते हा थोड्या वेळाने.
नको.
येते ना थोड्या वेळाने.
मग मला पण नाही.
तुला नेऊ? कुठे नेऊ?
हा तिकडे.
का नाही?
हो, आपण काय बोलायला फक्त मी बोलायला नाही. त्या म्हाताऱ्या पहिल्या
तर चार पाच ठिकाणी असं भाकऱ्या भाजायचा कार्यक्रम चालू होतो, कारण बऱ्याच भाकऱ्या असतात पूर्ण गावच्या. तर चार पाच जणांकडे अशा बाहेर चुली पेटवून भाकऱ्या करत असतात सगळेजण.
पातळवाला बघा, कडक नाही ना. फक्त कांदा भाजा, त्यांच्या मटणाचं बघ.
चुलीवरच्या भाकऱ्या
नको भाजी
बघू.
याच्यात पीठ द्या.
तेच घेतलं घेतलं
आणि
भाकऱ्या.
तीन चार ठिकाणी एक ही काय ती पाण्याचं उतर.
आणि रामी नाही, आधी एक मिनिट.
हा पाणी नाही जात. हा ते
दिसतेत नको आहे, ऊन आहे ना. कसं चालतंय.
तर इथे चालू आहे कांदा, खोबरं, लसूण हे सगळं वाटणाची तयारी चालू आहे.
तू नावं नाही ठेवलेली शीतल?
तर सगळेजण एका ठिकाणी जमतात आणि असं सगळे सगळी कामं करत असतात. तर यावेळेला प्लॅन आहे फक्त सुकं चिकन आणि भाकरी, नाहीतर दरवेळेला भात, चिकनचा रस्सा वेगळा असतो, सुका वेगळा असतो.
फिरव अशी गोल जरा बस. हम्म.
पण यावेळेला माणसं थोडी कमी आहेत, त्याच्यामुळे फक्त भाकरी आणि सुकं चिकन इतकाच प्लॅन आहे.
चला आता तुमचं झालं, आता दुसऱ्यांकडे जाते.
तर त्याची सगळी तयारी चालू आहे.
समंदर में.
तुम्ही बघू शकता सगळेजण आवडीने करतात मस्तपैकी. मजा येते ॲक्च्युली हे सगळं करताना, बघताना. आणि खूप पहिल्यापासून ह्या सगळ्या पद्धती ज्या आहेत त्या गावी चालू आहेत. ही आहे मामी, ती कांदा भाजते. असेच विठं किंवा अशा असे चिरे म्हणजे फाडीचे जे आहेत ते तीन ठेवून अशा पद्धतीने चूल बनवतात, जर मोठे मोठे भांडे ठेवायचे असतील तर. आता इथे कांदा कापून झालेला आहे, भाजायची तयारी चालू आहे.
अजून कुठे करतात? खाली वाचता इकडे ना?
नाही वाटतं इथं आणि एकदा ही कुठे इकडं वावात इकडनं गेली, तिकडनं तिकडनं.
कुठे? हो ते. हम्म, टाक. हम्म.
चांगला टाकतात ना. हो बघ जास्त तुला हा कापीत नाही, खराब होतो म्हणतो तो मसाला.
तो काय आजच वापरूनच टाकायचा आहे ना, नाहीतर
हो, कांद्याच्या जास्त घेतात ना.
फिरव फिरव. हम्म. मस्तपैकी.
मी टाकली नाही ग. पहिला खोबरा होता मग आता कडे खराब होईल. खराब होत ना मग.
धग बघ कसा पेटतोय लहान रातले ना ते छोट्या छोट्या खेळ कधीपासून करणार ग?
हो ना.
या तुम्ही चिकन मटन खायला आमच्याकडे. गोकुळ.
मी सुद्धा ह्याच्यामध्ये एक भाकरीचा वाटा होता माझा या सगळ्यामध्ये. आणि काय केलं होतं, खोबरं भाजलेलं होतं, खोबरं किसलेलं होतं, तर अशी मी सुद्धा थोडीफार मदत केलेली होती. आणि इकडे भाकऱ्यांचं जोरदार चालू होतं.
पान पान बघ ग पान.
दोनशे तीनशे तरी भाकऱ्या झाल्या असतील.
हा नाही आतमध्ये महा घेतेस.
चार पाच ठिकाणी अशा पन्नास पन्नास साठ साठ अशा भाजलेल्या होत्या बऱ्याच जणांनी. आणि सर्वीकडे मस्तपैकी जोरदार तयारी चालू होती.
म्हणून ते छोटी नाही. हम्म. काय बनताय ते बनव. हा? हा, काय केस आहे? होय, बघा इकडे.
हो,
जाणार आहे.
मग झोपायचा टाइम कधी?
नंतर बाबा
नंतर.
नंतर
बरोबर आहेत ना या एवढ्या मोठ्या.
हे महिला महिला मंडळ इथे जमा झालेलं आहे.
काम कर.
मग सगळे सगळ्यांना वाट मग
खूप जण बघतात.
काढायचं, आधी नव्हतं तर आता करायचं.
हा मग आता काढायचं
मग जरा भाकऱ्या बिकऱ्या करताना
करताना वाटलं पाहिजे ना.
गावाला आल्यावर ते सगळं करायला मजा येते. मग
पोरगी उडी बरी आहे ना?
हो, बरी आहे, झोपले.
तीच शिकवते.
तुम्हाला काय हवं?
ताईच शिकवते.
हे कुठे कोणातरी सांगा परत माझ्याला कोण.
हे अजून आहे ना हे पीठ कुठेतरी घ्या ना दोन जणी.
हा मोबाईल ऐसा जा. आता बसलो आम्ही.
शेवंती
एकटी आहे, कोण दुसरं नाही आहे.
अजून एक कोणतरी जमाव
त्यांची बोलव.
माझ्याकडे कोण नको.
शेवंतीला जोडीदार.
नको.
नको बोलते, एकटीच वाटत. शेवंतीला पाहिजे जोडीदार.
तुम्ही शकत नाही ना?
काय तीच शिकवते शिकवायला.
शकत शिकवत आहे.
तुम्ही आलात ना, तुम्ही आलात ना, काय नाही केलं तरी चालतं, फक्त येऊन इथे बसायचं आणि जी होतात ती कामं करायची.
आला. हा. अगं रेडी नाही, खोबरं वगैरे रेडी नाही अजून.
हम्म, आलंच नाहीये.
तू पोचशील का
असे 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 नका ठेवू, असे ठेवताय.
या उलट्याच गेले नाही. हे बघा. गेले इथून कुठं कुठं बायका कुठे गेल्या सगळ्या?
आ, रुद्र रुद्र बघ इकडे.
दोनच वेळा घे, दोन तीन वेळा.
थांब, मी जाते मी जाते थांब.
हा, बघ.
चांगला आहे.
तिचा भाकरीत फोटो काढ.
हे गपशप गप्पा गोष्टी आता आलेल्या आहे तिकडे गप्पा मारायला, गप्पा मारायला आलेले तिकडे.
हम्म गप्पा मारायला संगीताला पाहिजे. संगीताचं नावच गप्पा गोष्टी.
त्या माईताईने भाकरी भाजलेली नाही हा ही.
पिठाचा गोळा तर घेत अरे भाकरी हातावर आहे ना.
मग आहे आहे मग
बस झाली हो नाही काय ही बघ काढली आणि ही ठेवली.
अगं बाई.
आहेत ना ग बऱ्या.
काढली आणि ठेवली
पटापट चार आल्या भाकऱ्या, पटापट
मध्ये एक दोन भाकरी जरा जाड मोठ्या झाल्या.
मस्तपैकी
चार काढलेली आहेत.
हम्म पाच पाच
मस्तपैकी.
पीठ जरा ना चांगला बसून असा
वन टू थ्री स्टार्ट.
इकडे घे खेळणे आतमध्ये टाक नेऊन दे.
बोल सासू,
तू बोलणी मला सांग.
तू बोल.
चालू कर. हाय
हा ती काळी पडली ना म्हणून म्हटलं आज पहिल्यांदा जेवढी सर्व पाच सहा सात.
बोल. किती आले?
शेकत नाहीत ना पटापटा.
तो झाड आहे ना तेव्हा ही बघ कधी मध्ये मध्ये मोठीच केला नाही.
नऊ. ते पाय द्या हो.
दहा पीठ देस तिला.
बारक्या बारक्या कराल ना तिथेच राहाल रात्रभर.
अकरा बारा तेरा आणि चौदा.
उठणार नाही.
काय नाही,
तुझा टोपला घ्या. टोपला बघ कसं उंच उंच आहे.
ताईच असेल.
हो माझाच आहे, घरातच आहे.
हा वाटण काय करणार मग?
या चिकनला
आणि मग ते सुक्या खोबऱ्याचं काय करणार?
सुका सुका
तिचं तोंड दाखव. दिसत नाही तुम्ही मोठा आहे, फक्त हेच येत.
तिकडे जा वरती.
हा वरती जा, इकडे इकडे. आता बघ दिसेल. हा आता दिसतायत. आई आली, आई आली.
काय काय तर घोला येत हेच नाही मग एकी बाजू जरा
आम्ही मस्त इकडे चाय पण पिली ना.
ते माझा नको पाडू हे त्या दीदीचे पाड तेवढा हे तिकडे जा. माझा नको येऊन दे.
ए, नको सोडू. काकी बघा कसं सोडते. काकी
तर इथे चिकन वगैरे सब स्वच्छ धुवून झालेलं होतं, कट करून घेऊन आलेले होते मार्केटमधून. इथून मार्केटमधून आम्हाला मंडणगडला किंवा देवाराला चिकन मटन जे पण आहे त्याच्यासाठी जावं लागतं, तर तिकडूनच कट करून घेऊन आलेले होते. आणि साफ स्वच्छ धुवून झालेलं होतं चिकन. आणि इथे चिकन जे होतं ते अठरा किलो होतं. आणि चिकन करणार होते आमचे कुक विलास मामा आणि त्यांच्या हेल्पसाठी त्यांचा मुलगा होता शैलेश, तर ते दोघंजणं करणार होते. तर इथे अठरा किलो चिकन होतं. त्याच्यासाठी मी बघितलं की वन फोर्थ कप इतकी लसूण घेतलेली होती. म्हणजे म्हणजे मिक्सरचा आपला मिडलवाला भांडा असतो तेवढी, म्हणजे किती अर्धा किलो इतकी तरी असेल किंवा पाव किलो असेल, हां पाव किलो लसूण असेल. तर मग मिक्सरला ग्राइंड करून घेतलेली होती लसूण, फक्त लसूण होती. याच्यामध्ये तुम्ही कांदाही ॲड करू शकता. म्हणजे काय अठरा किलो म्हणजे कमी नव्हतं. आपल्याला हा जो पातेला आहे तो छोटा दिसतोय पण खूप मोठा होता. पूर्ण गावासाठी चिकन बनणार होतं याच्या याच्यामध्ये आणि अठरा किलो चिकन होतं. तर लसूण मस्तपैकी तेलसुद्धा गरम झालेला होता. इथे दोन लिटर तेल यूज केलेलं होतं चिकनसाठी. आणि लसूण होती पूर्ण मिक्सर भरून तुम्ही बघितलीच असेल. तर आणि इथे एक किलो पूर्ण मसाला वापरलेला आहे. तिखट लाल मिरची पावडर जी आहे ती एक किलो यूज केलेली आहे. मस्त कलरवाला मसाला होता छानपैकी आणि तो सर्वच यूज केलेला आहे एक किलो. तर मस्तपैकी मसाल्याला ग्रेव्हीला कलरसुद्धा छान आला आहे, मस्त तुम्ही बघू शकता. आणि इथे गरम मसाला टाकलेला होता चार ते पाच चमचे इतकं. तुम्ही बघू शकता तेलाला असला छानपैकी कलर आला आहे. मसाला होता तो कलर आणि तिखट दोन्ही होते, खूप टेस्टी होता मसाला. आणि तर आता चिकनची तयारी चालू आहे. चूल मस्तपैकी फुल पेटवलेली होती. आणि इथे केलेलं आहे, आता टाकलेलं आहे वाटण. वाटण मला वाटतं पाच किलो कांदे आणि काहीतरी तीन किलो खोबरं असं काहीतरी होतं, असं वाटण वाटलेलं होतं, ते सर्व टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तर मिक्स करतायत. इतकी क्वांटिटी असूनसुद्धा चिकनला जी टेस्ट होती ना भारी होती एकदम. आणि त्यांना सवय आहे ॲक्च्युली मामांना, कोणतेही गावी कार्यक्रम असतात तर ते करतात जेवण असं खूप छान, व्हेज असो नॉनव्हेज असो खूप टेस्टी बनवतात. आणि कसं होतं ना की माझा एक्सपिरियन्स आहे की क्वांटिटी जरा जास्त वाढली की आपल्या टेस्टमध्ये फरक पडतोच. आणि हे एवढं अठरा किलो चिकन म्हणजे खूप भारी होतं. अठरा किलो म्हणजे, पण त्यांची टेस्ट जी होती ती तशीच सेम होती. म्हणजे कमी केलं काय आणि जास्त केलं काय, चव अजिबात बदलत नव्ह नाही त्यांच्या जेवणाची, इतकं टेस्टी बनवतात ते.
अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवणं बनवलं आहे. जास्त मसालेसुद्धा यूज नाही केले ना, कांदा यूज केलेला आहे ना टोमॅटो, काहीही. तर ते तरीसुद्धा टेस्ट एवढी भयंकर लागते अशा पद्धतीने. तर ही रेसिपी आहे ना, तुम्ही नक्की ट्राय करून पहा अशा पद्धतीने. वाटण जे होतं फक्त कांदा, खोबरं आणि लसूण इतकंच होतं वाटणामध्ये, बाकी काहीही नव्हतं. गरम मसालासुद्धा नव्हता. गरम मसाल्याच्या छोट्या छोट्या पुड्या याच्यामध्ये आता तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. गरम मसाला, हळद आणि चिकन मसाल्याचे चार ते पाच पॅकेट टाकलेले होते. आणि आता चिकन टाकून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहेत.
मसाला खाली लागणार आहे. मग जरा मीठ तुका पाहिजे ना, वाडायला पात्रामध्ये बसला पाहिजे ना.
आम्ही तर जेवणारच आहोत ना इथे.
पात्रावर मला मारा घडू
म्हणजे बाहेर नको जायला.
ना, जाणारच नाही ना.
हे तर तुम्ही बघत असाल, शैलेश आहे मिठाचं वास घेऊन टाकत आहे.
तसंच पाहिजे हे बरोबर आहे. आणि मटण बारीक नको त्यांनी करायला पाहिजे.
असं म्हणतात लोकं की जर मिठाचा वास घेऊन जेवणामध्ये टाकलं तर खार नाही होत, असं ऐकलं आहे मी. त्याच्यामुळे मला माहिती होतं की वास घेऊन टाकलं की जेवण जास्त खार नाही होत असं म्हणतात.
नियोजन लवकरच घ्या.
तर
दहा ते आठ
हा, ते जेवायला कोणाला काही वेळ नाही.
ते आहे टेक्निक, त्याच्यामुळे तो तसं टाकतो आहे.
ते काय फोन करून नऊ दहा वाजता दारू पिऊन येते.
हे ते जाडं मीठ होतं ॲक्च्युली, त्याच्यामुळे पाच पाच ते सहा मोठी टाकून घेतलेले आहेत त्याने.
कशी काय नाही काय माहिती
प्रत्येकाची वाडी घ्या आणि उठा.
कुठे होती अंगणात?
हे आता घरा नाव
हा, मला दिसली नाही.
आपण बसायचं, आपण जेवायला
सांगितलं
मला असं वाटलं की मी सोफ्यावर ठेवली आहे की काय.
बसायचं.
वाढायला पहिला
हो ना, आधी नाही जेवायला. आता ते पहिल्यासारखं सिस्टम गेली आता.
तिला माहिती पण नाही कुठे टाकलं ते.
आता आम्हाला
टाकून दे, टाकून दे.
लागाय नको खाली गडबड.
चिकन आहे बाबा.
चिकन आहे, चिकन
बकऱ्याचे दोन माणसं आपले.
बकऱ्याच्या.
चिकन.
लागलेला काढायचंच नाही, लागलेला काढायच नाही.
ती
तो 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 झाकून ठेव.
आजी बाबा म्हातारीची
झाकून ठेव
लागणार नाही ना?
काकी तिकडे ना
खाली तो थोडा मसाला लागून
तसं तो काढायचाच नाही, तो वरच्यावरच ठेवायचा.
मसाला भिजला पाहिजे.
हो.
तर फ्रेंड्स, इथे चिकनचं आहे तो वीस मिनटानंतर शिजून रेडी झालेला आहे. मस्त लाल अशी तर्री आलेली आहे आणि सुकं चिकन जे आहे ते रेडी आहे. आता नेक्स्ट आठच्या नंतर सगळेजण भेटणार मस्तपैकी. तर संध्याकाळी साडेआठला सगळेजण आलेले आहेत आणि इथे आमच्या इथे असे घट मांडतात.
अशा पद्धतीने ही पद्धत आहे, अगदी पहिल्यापासून चालत आलेली ही परंपरा, ती रीत आहे, त्या पद्धतीने हे करतात असं. आणि ॲक्च्युली इतके वर्ष झाले मला हे माहिती नव्हतं की असं करतात, कारण मी फक्त खायचे, मला हे सगळं होतं हे माहितीच नव्हतं. मी फर्स्ट टाईम बघितलं. वाव, चिकनची तर्री बघून तोंडाला पाणी सुटलं आहे ना, खरंच खूप टेस्टी आणि यम्मी होतं चिकन. बघूनच कळतं आहे की छान मस्तपैकी बनलं. तिखट नव्हतं जास्त, मसाला जो आहे तो कलरवाला होता आणि तिखट पण होता, पण जास्त जास्त तिखट नव्हतं, असं बरोबर पाहिजे तसं होतं. टेस्ट तर भयान मस्तच होती. काळोख थोडं कमी होतं, त्याच्यामुळे मी फ्लॅश मारून थोडं व्हिडिओ रेकॉर्ड करत होते. तर सगळेजण येऊन बसलेले आहेत. आमच्या इकडे सगळ्यांची पहिले एक नावं काढली जातात घराप्रमाणे, जितके पण घर चालू असतात त्यांची तशी नावं काढली जातात आणि मग नावाप्रमाणे भाकऱ्या आणि चिकन जे आहे ते भरून एकेकाला दिलं जातं. आधी सगळेजण येऊन बसायचे एकत्र आणि सगळेजण जेवायचे, पण आता नाही जमत ते, त्याच्यामुळे असं भरून घरी घेऊन जातात, कारण लहान मुलं, महिला मंडळ वगैरे असतं तर त्यांना नाही जमत, त्याच्यामुळे घरीच घेऊन जातात. तर असे पाच पाच वाड्या अशा काढल्या जातात, भरल्या जातात. तुम्ही बघू शकता चिकनच्या पाच वाट्या अशा बनवून, द्रोण असे बनवून पाच चिकनच्या वाड्या ज्या आहेत त्या भरलेल्या आहेत. त्याच्याबरोबर भाकरी असं हे भरलेलं जात भरलं जातं. पाच वाड्यांबरोबर जे द्रोण आहेत त्याच्याबरोबर पाच भाकऱ्या. हे मी विचारलं तर हे ॲक्च्युली पहिल्यापासून देवाला जसं नैवेद्य दाखवतात तशा पद्धतीने हे असं मांडलं जातं. लाईट थोडी कमी होती त्याच्यामुळे थोडं ब्लरी आणि थोडं अंधार असा दिसतोय, त्याच्यामुळे मी फ्लॅश मारून ॲक्च्युली व्हिडिओ काढत होती. तर हे वाडी दाखवून झाल्याच्या नंतर जे आपलं घट मांडलेलं आहे त्याला नैवेद्य जेव्हा दाखवतो त्याच्यानंतरच बाकीच्यांना वाढायला चालू होतं. सगळे मुलं, माणसं, मोठे, सगळ्या बायका सगळं अगदी आवडीने मज मज्जा घेऊन करत असतात, आनंदाने खूप एक्सायटेड होऊन सगळेजण करत असतात. ॲक्च्युली तिथे सगळेजण जमा झाले आहेत.
वाजव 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 वाजव, टम टम वाजव वाजव, हे बघ, ए वाजव वाजव.
तर बघ बाबा, बाबू कसं वाजवते, वाजव.
राकड.
हा? पोरं वाजवत. बाबू हळू ये, हळू.
वाज्या वाजव ना राजू.
तो मस्त त्याला चढायचंय त्याच्यावर.
तर इथे सगळ्यांच्या पत्रावळ्या वाढून झालेल्या आहेत. जसं जसं ज्यांचं नाव येईल तस तसं घेऊन जातात. तर अशा पद्धतीने दरवर्षी आमच्याकडे मेमध्ये हा गावकीचा पोस्त म्हणजेच पार्टी होते.
कोण दिसते तरी कोण नाही दिसत. तू पण नाही दिसत, काळ्या काळ्या आहेत, लाईट नाही बा.
खूप मज्जा येते. आधी खूप वेगळ्या पद्धतीने व्हायचं आणि आता थोडं चेंजेस झालेत, म्हणजे आता घरीच देतात आणि पण खूप मज्जा येते सगळं करताना वगैरे.
रुद्रा, रुद्र बघ, रुद्र गोरा गोरा दिसतोय. रुद्रा, हे गोदिया, ए टोबिया बा, इकडे बघ.
आणि कोकणात असं हे सगळं कोकणातच होऊ शकतं.
हा बघ बसला, काय करायला बसला रुद्र?
तर फ्रेंड्स, तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
ऐ रुद्रा,
बाय बाय. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओबरोबर, जी असेल कोकणातली कोकण स्पेशल.
मी काय लाईट लावली वाटतं.
Bye bye.